यावल तालुक्यातील भालशिव ग्रामपंचायत अंतर्गत टेंभीकरण या गावात आजही फक्त अनुसूचित जाती जमातीचे लोक राहत असून त्यांना शासनाने कुठल्याही मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिलेल्या नाहीत. या गावचे ग्रामसेवक दलित आदिवासींना कुठल्याही प्रकारचे दाखले अथवा प्रस्तावही देत नाही. तर यापूर्वी प्रत्येक वर्षी तत्कालीन ग्रामसेवक आमच्याकडून ग्रामपंचायत कर वसूल करीत होते. मात्र द्वेषभावनेने प्रेरित झालेले विद्यमान ग्रामसेवकाने जाणीवपूर्वक दलित आदिवासींना आपल्या मूलभूत हक्कांपासून वंचित ठेवलंय. या संदर्भात गेल्या 2 वर्षांपासून अनेक वेळी आंदोलनही केली, लेखी स्वरूपात निवेदनही दिले. मात्र जाणीवपूर्वक टेंभीकरण गावातील दलित आदिवासी समाजाच्या समस्यांकडे दुर्लक्ष करण्यात आलंय. तर दहीगाव सावखेडे येथील रमाई आवास योजनेअंतर्गत घरकुल प्रकरणात आलेल्या अनियमितता आणि गैरप्रकाराची चौकशी करण्यात यावी, दोषी व्यक्तींविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीकडे जाणीवपूर्वक पंचायत समितीच्या वतीने दुर्लक्ष करण्यात आलंय. याच अनुषंगाने दलित समाज आणि आदिवासी समाजाने एकत्रित येत पंचायत समितीसमोर घोषणाबाजी केली.
दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी यावल तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयासमोर निळे निशाण संघटनेच्या वतीने टेंभीकुरण या गावातील सर्व महिला आणि पुरुष या ठिकाणी बेमुदत ही आंदोलनाला बसलेले आहेत. आताच थोड्या वेळापूर्वी आमच्या गट विकास अधिकारी मंजुश्री गायकवाड या इथून गेल्या, परंतु त्यांना जे आंदोलन करते त्यांना आंदोलन करताना विचारपूस करणं सुद्धा गरजेचं वाटलेलं नाही आहे. तसंच टेंभीकुरण गावातील मंडळी ज्या उद्देशाने या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत, ते सर्वात पहिले तर टेंभीकुरण गावाच्या नागरिकांना, दलित आदिवासी समाजाच्या लोकांना या पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी तसेच भालशिव ग्रामपंचायतच्या ज्या ग्रामसेवक आहेत त्यांनी जाणीवपूर्वक आपल्या मूलभूत हक्कांपासून वंचित ठेवून एक जातीय द्वेष भावनेने टेंभीकुरण गावातील दलित आदिवासी समाजाचा वेळोवेळी तिरस्कार केलेला आहे. म्हणून सर्वात प्रथम तर मी या जातीवादी ग्रामसेवक आणि ज्या जातीवादी गट विकास अधिकारी मंजुश्री गायकवाड यांचा या ठिकाणी निषेध करतो आणि तसंच त्या ग्रामसेवकांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी आणि मंजुश्री गायकवाड यांची सुद्धा चौकशी करण्यात यावी. या ठिकाणी ज्या पद्धतीने ग्रामसेवक आणि गट विकास अधिकारी यांनी मनमानी कारभार चालवलेला आहे, दहीगाव सावखेडा या ठिकाणच्या रमाई आवास योजनेची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. टेंभीकुरण गावात रस्त्यांचे काम आतापर्यंत का नाही झाले त्याची सुद्धा चौकशी करण्यात यावी आणि ज्या लोकांनी जातीय द्वेष भावनेतून दलित आदिवासी समाजाला आपल्या हक्कापासून वंचित ठेवलं त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. या मागणीकरता आज दिनांक 3 ऑक्टोबर 2024 पासून निळे निशाण संघटनेच्या वतीने बेमुदत ही आंदोलनाची सुरुवात करण्यात आलेली आहे. तसंच दिनांक 5 रोजी 5 ऑक्टोबर 2024 रोजी या
त्या अनुषंगाने निळे निशाण संघटनेच्या वतीने 3 ऑक्टोबरपासून पंचायत समिती कार्यालय यावल येथे बेमुदत ठिय्या आंदोलनही सुरू करण्यात आलंय. तरी 2 दिवसात समाधानकारक उत्तर न मिळाल्यास 5 ऑक्टोबरपासून ठिय्या आंदोलनाचे रूपांतर आमरण उपोषणात करण्यात येईल, असा इशारा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. जनजागर मराठीसाठी फिरोज तडवी, यावल.